ग्राम पंचायत जांबबाजारचा कारभार राम भरोसे. पुसद तालुक्यातील जांबबाजार येथील ग्रामपंचायतचा संपूर्ण कारभार हा राम भरोसे असल्याचे चित्र दिसत आहे. तेथील स्थानिक नागरिकांना याचा नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. जांबबाजार कार्यालय येथे सचिव व सरपंच हे कित्येक दिवस येत नाही. यामुळे गावकऱ्यांना वनवन फिरा लागत आहे. कोणाला जन्मनोंद तर कोणाला प्लॉटची नोंद करण्यासाठी लोकांना ग्रामपंचायत कार्यालय जांबबाजारचे चक्कर मारावे लागतात. परंतु सचिव व सरपंच हे कार्यालयात हजर नसल्यामुळे निराश होऊन त्यांना परत घरी जावे लागते. जांबबाजार गावात पिण्याचे पाणी दहा दिवसात एकदा, महिन्यात फक्त तीनदा असे येत आहे व गावातले नाल्या तुडुंब भरून आहे. तसेच लाईनच्या पोलवर पथदिवेसुद्धा बंद आहे. यामुळे गावात मोठी घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकडे सचिव व सरपंच हे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ग्रामीण भागाला शासनाकडून बारा हजार पाचशे रुपये नवीन शौचालयासाठी अनुदान देण्यात येत आहे. जांबबाजार या गावाचे लाभार्थी मात्र सहा महिन्यापासून या लाभापासून वंचित आहे. या सर्व लाभार्थ्यांच्या फाईल पंचायत समितीला सादर केल्या नाहीत. यामुळे एस बी एमचे लाभार्थींनी नाराजी व्यक्त केली आहे. जर कोणाला कोणताही दाखला किंवा कोणतेही काम ग्रामपंचायतला असले की सगळ्यात आधी लोकांना पन्नास टक्के टॅक्स भरावा लागतो. त्यानंतर त्यांना दाखले मिळतात किंवा त्यांचे इतर कोणतेही काम होते. परंतु सदर कामसुद्धा सचिव आणि सरपंच हजर असल्यानंतरच होते, असे सर्व गंभीर आरोप तेथील गावकऱ्यांनी सरपंच व सचिवावर केले आहे.
हा, सचिव ग्रामसेवक एका महिन्यात दोन दिवस येतात फक्त आणि याच्यात काही काम करण्याचे अधिकार नाही देत कोणाला. पाणी दहा दिवसाच्या नंतर सोडतात. कोणी ऐकू शकणार नाही, कोणाला सांगितलं तरी कोणी काम करू शकणार नाही. हा, आमच्या इथे इकडले सगळे नाल्या भरून आहे. मग आता ते सचिव ग्रामसेवक काही पाहत नाही, पाईप टाकलेले नाही तर पुन्हा का- सांगायला गेले तर हो करू म्हणतात आणि सरपंच म्हणते की आमच्याच घराकडे पाईप नाही तर तुम्हाला कुठले पाईप द्यावं, असं सरपंच म्हणते त्यामुळे. हा, संडासचे फाईल चार पाच महिने झाले, दहा महिने झाले तरी ते पाहू शकत नाही. हो म्हणतात आणि तिकडच्या तिकडे चालल्या जातात.